तथागत भगवान गौतम बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर हे ज्ञान कोणाला सांगाव सांगावं किंवा नाही सांगावं अशा मनस्थितीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध होते. त्यांचं एक मन म्हणत होतं की आपण हे सांगितलं पाहिजे, दुसरं मन म्हणत होतं की हे आपण सांगावं नाही कारण कोणी ऐकणार नाही, कारण हे सांगायला जरी सोपं असलं तरी आचरणासाठी कठीण आहे. आणि अशा द्विधा मनस्थिती असताना तथागत भगवान गौतम बुद्धांना ठरवलं की आता हे आपण कुणाला तरी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा ठरवलं की आलार कलामाला हे सांगितलं पाहिजे आपले पहिले गुरु. आणि त्यावेळेस त्यांना माहीत झालं की आलार कलाम मरण पावले होते. आणि नंतर मग त्यांनी ठरवलं की उद्धवराम बुद्धाला आपण हे सांगितलं पाहिजे, परंतु उद्धवराम बुद्धसुद्धा मरण पावले होते. आणि मग त्यांनी ते जे पंचवर्गीय परिवर्जक होते त्यांना हे धम्माचं ज्ञान पहिलं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून त्यांचा पत्ता काढला. तेव्हा ते ऋषीपत्नाच्या मृगदावनामध्ये सारनाथ येथे पाचही लोक होते आणि त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध गेले. त्या पाच लोकांनी ठरवलं की बा आता तथागत भगवान गौतम बुद्धानं उर्वेला येथे सुजाताच्या हातची खीर खाल्ल्यामुळं त्यांनी जे पाप केलेलं आहे त्यामुळं आता त्यांचा आपण मान सन्मान करायचा नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा आदर करायचा नाही, फक्त एक आसन मात्र त्यांच्या बसण्यासाठी ठेवायचं. परंतु तथागत भगवान गौतम बुद्ध जसे जसे जवळ येऊन राहिले होते तसे तसे ते लोक त्यांच्या जवळ आले आणि कोणी त्यांचं चिवर हा चिवर हातात घेतलं, कोणी भिक्षापात्र हातात घेतलं, कोणी पाय धुवायला पाणी आणले आणलं, तर कोणी त्यांचा मान सन्मान करत होते. अशा प्रकारचा त्यांचा आदर सत्कार केल्यानंतर त्यांना मग त्यांच्या प्रकृतीबद्दल विचारलं त्यांनी आणि त्यां त्यांचं पूर्ण मान सन्मान केल्यानंतर त्यांना मग तथागत भगवान गौतम बुद्धांना पहिलं धम्मचक्र प्रवर्तन केलं. त्या ठिकाणी चार आर्य सांगितले, या जगामध्ये दुःख आहे, या जगामध्ये दुःख समुत्पाद आहे, दुसरा आर्यसत्य, तिसरा आर्यसत्य सांगितलं दुःख निरोधागामिनी प्रतिपदा आणि दुःख निरोध, आणि चौथा आर्यसत्य सांगितलं दुःख निरोधागामिनी प्रतिपदा. आणि अशा पद्धतीने मग त्यांनी धम्म समजून सांगितलं, शील समजून सांगितलं, हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये, खोटं बोलू नये, मादक पदार्थाचं सेवन करू नये, अशा पद्धतीचे शील सांगितल्यानंतर त्यांना आर्यअष्टांगिक मार्ग सांगितला. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. आणि नंतर दहा पारमिता सांगितल्या, दान पारमिता, निष्क्रिय पारमिता, वीर्य पारमिता, अधिष्ठान पारमिता, उपेक्षा पारमिता, मैत्री पारमिता, करुणा पारमिता इत्यादी ज्ञान त्यांना सांगितलं. आणि नंतर ते पंचवर्गीय भिक्खू झाले. अश्वजित, कौंडिन्य, महानाम व भद्रीव हे पाच लोक सुरुवातीला त्यांच्या धम्मामध्ये आले. तिथं पहिलं धम्मचक्र प्रवर्तन झालं आणि त्या ठिकाणी वर्षावास सुद्धा चालू झाला. त्यानंतर येश नावाच्या एका वाराणसीच्या श्रेष्ठीच्या पुत्रानं धम्मदीक्षा घेतली आणि तो आणि त्यानंतर त्याचे चार मित्र विमल, सुबाहू, पुण्यजित आणि गवापती या चार मित्रांना धम्मदीक्षा घेतली. नंतर त्याचे पन्नास लोक सुद्धा मित्र त्यांचे <coughs> धम्मामध्ये आले आणि त्यांना त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन चिवर घेतलं. आणि नंतर मग भगवान गौतम बुद्धांनी त्यांना आदेश दिला, चरक भिक्खवे चरिक बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय सुखाय देव अनुसंधान देशस्थ भिक्खवे धम्म आदि कल्याण मज्जे कल्याण पर्यवसन कल्याण सार्थ सज्जन परिपूर्ण परिशुद्ध ब्रह्मचर्य प्रकाश येत. जा पैदल पैदल.